नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 यामधील पाठ क्रमांक 14 वाहतूक या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न, वाहतुकीच्या सोयीचा तुम्हाला झालेला फायदा यावर 5 वाक्ये लिहा. या प्रकारे आपण त्याचं उत्तर लिहू शकतो. पहिलं, शाळेत बसने वेळेवर जाता येते. दुसरं, मैदानावर सायकलने जाता येते व तिथे भरपूर खेळता येते. तिसरं, एखादी व्यक्ती आजारी पडल्यास ऑटो रिक्षाने ताबडतोब दवाखान्यात जाता येते. पुढचं, मामाच्या घरी कधी पण जाता येते. आणि पाचवं, रेल्वेच्या सहाय्याने सुट्टीत सहलीला जाता येते. पुढचा प्रश्न आहे, दुसरा प्रश्न आहे, वाहतुकीच्या सोयीमुळे आपल्या परिसरात उपलब्ध झालेल्या 4 सुविधा लिहा. याचं उत्तर आहे या प्रकारे, फळांच्या व फुलांच्या व्यापारास चालना मिळाली आहे. दुसरं, परिसरातील देवस्थानांना परगावातील भाविकांना भेट देणे शक्य झाले आहे. तिसरं, विद्यार्थ्यांना महाविद्यालयांमध्ये शिकण्यासाठी जाणे शक्य झाले आहे. आणि चौथं, वाहतुकीच्या सोयीमुळे आमच्या परिसरात दवाखाने झाले आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, आपल्या परिसरातील वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी 4 उपाय लिहा. पहिलं, चालत जाण्याच्या अंतरावर असलेल्या ठिकाणी चालत जाणे. दुसरं, खाजगी वाहनांचा वापर टाळून सार्वजनिक वाहनांचा वापर करणे. तिसरं, परिसरातील प्रत्येकाने खाजगी वाहनाचा वापर न करता सोयीनुसार एका खाजगी वाहनातून शेजारी, मित्रमंडळी, सहकारी यांना एकत्रित प्रवास करणे. आणि चौथं, वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करणे. या प्रकारे वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी आपण उपाय करू शकतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. तुमच्या परिसरातील सर्वात कमी प्रदूषण असलेला भाग शोधा. हा भाग कमी प्रदूषित असण्यामागची कारणे लिहा. याचं उत्तर या प्रकारे, कमी प्रदूषण असलेला भाग म्हणजे गावापासून दूर अंतरावर टेकडीवर असलेला शिव मंदिराचा परिसर होय. तेथील प्रदूषण कमी असल्याची कारणे या प्रकारे. पहिलं, टेकडीच्या व शिव मंदिराच्या परिसरात लोकसंख्या खूप कमी आहे. दुसरं, तेथील लोक अत्यंत कमी प्रमाणात वाहनांचा वापर करतात. 3, टेकडीवर व शिव मंदिराच्या परिसरात झाडांची संख्या जास्त आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत.
प्रश्न क्रमांक 5, CNG व LPG ची विस्तारित रूपे लिहा. बघा, या प्रकारे याचं उत्तर आहे. CNGचे विस्तारित रूप कॉम्प्रेस्ड नॅचरल गॅस आणि LPGचे विस्तारित रूप लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस. पुढचा प्रश्न आहे, वरील चित्रातील प्रदूषण करणारे वाहन कोणते? याचं उत्तर आहे या प्रकारे. वर दिलेल्या चित्रातील प्रदूषण करणारे वाहन बस होय. पुढचा प्रश्न आहे, आ दिलेला आहे, या वाहनाने प्रदूषण कमी करण्याकरता तुम्ही कोणता उपाय सुचवाल? याचं उत्तर या प्रकारे. बसची वेळच्या वेळी देखभाल व दुरुस्ती करणे आणि CNGचा वापर करणे. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 14 वाहतूक या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.